नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया द्विमिती आणि त्रिमिती आकार. आपल्याला चौरस, त्रिकोण आणि वर्तुळ हे द्विमिती आकार दिसत आहेत आणि सोबतच आपल्याला दंडगोल, त्रिकोणी प्रिझम आणि क्यूब हे घन आकार सुद्धा दिसत आहेत. या आकारांची प्रतिकृती जी मी बनवली ती अशा प्रकारे दिसते आणि आता यांचा परस्पर संबंध आपण बघूया. चौरस आकारासमोर आपल्याला क्यूब दिसतोय, त्रिकोणी आकारासमोर आपल्याला त्रिकोणी पिरॅमिड आणि त्रिकोणी प्रिझम दिसतोय, वर्तुळासमोर आपल्याला दंडगोल दिसतोय. क्यूब जो आहे तो या चौरस आकारामध्ये बरोबर बसलेला दिसतोय या ठिकाणी आपल्याला. त्रिकोणी प्रिझम जो आहे तो या त्रिकोणी आकारात आपल्याला बसलेला बरोबर दिसतोय. या ठिकाणी जो दंडगोल आहे तो वर्तुळात बसलेला आपल्याला दिसतोय. आता आपण या तिन्ही आकारात पार होईल असा त्रिमिती आकार बघूया, शक्य आहे का? आपल्याला चौरस आकाराच्या खाली जो त्रिमिती आकार दिसतोय तो आपण प्रयत्न करूया. हा आकार चौरस आकारात बसलेला आपल्याला बरोबर दिसतोय. हाच आकार फिरवून आपण त्रिकोणी आकारात पण बसवलेला आपल्याला दिसतोय. हाच त्रिमिती आकार आपण वर्तुळात सुद्धा बसवलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.